ताटाची शोभा, जेवणाची लज्जत आणि जिभेची चव वाढवणारी अशी ही खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी बघतोय आज आपण इथे. तर नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आता तुम्ही इथे म्हणाल वडीच तर आहे, पण ह्यात काय वेगळं, 100 वेळा बनवली, पण आज आता ही वडी आपण इथे कणभरही बेसन किंवा डाळ न वापरता अगदी छान अशी रेसिपी बनवतोय. त्यासोबत खमंग चटणीसुद्धा बघतोय. रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली तरीही नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबायला अजिबात विसरू नका. तर बघा, आता इथे आपण घेतलेली आहे कोथिंबीर आणि ही कोथिंबीर बघा अगदी पानं म्हणजे अगदी देठं बिलकुलही घेतलेली नाहीत. इथे देठं माझ्याकडे खूप जास्त होती मोठी मोठी, तर इथे अगदी कवळे पुढचे शेंडे फक्त आणि बऱ्यापैकी कमीच घेतलेत शेंडेसुद्धा. आणि पानं पानं कोथिंबीरची इथे मी अगदी स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आहे बघा. ही आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. तर चाळणीवरती मी पाणी निथळायला ठेवून दिली होती, पूर्णपणे कोरडी करून घेतली. आणि त्याच्यानंतर आता या पद्धतीनं आपल्याला अगदी बारीक, जितकं जमल तितकं बारीक आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर चिरून आहे तयार. तर आता आपण ही मोजूनसुद्धा घेऊया, जेणेकरून आपल्याला पुढचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत तर ते घालण्यासाठी सुद्धा योग्य प्रमाण भेटेल आपल्याला. तर इथे बघू शकता, या डब्याच्या मापाने मी एक असा डब्बा हा भरून दाबून कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे तुम्ही कपाचं प्रमाण किंवा वाटीचं सेट करू शकता. आता आपण एक वाटण बनवूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. इथे 6 ते 7 लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. इथे मी 4 मोठ्या मिरच्या, 4 ते 5 मोठ्या मिरच्या कट करून घेतलेत. तुम्ही इथं तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे 1 चमचा धणा आणि 1 चमचा जिरे घातलेले आहेत. धने आवर्जून घाला, खूप छान टेस्ट येते. आता बघा, याच कोथिंबीरमध्ये आपलं मिश्रणसुद्धा तयार आहे वाटण. या कोथिंबीरमध्ये चवीनुसार मीठ, हळद घातली आहे पाव चमचा आणि इथे काश्मीरी चिली पावडर घातलेली आहे, जी की कलरवाली असते, ती अर्धा चमचा घातली आहे. त्याच्यानंतर इथे तीळ घातलेले आहेत 2 चमचा. यामध्येच आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे जे आपण वाटण बनवून घेतलं होतं हिरवी मिरचीचं, ते घातलेलं आहे. त्याच्यानंतर हे सगळं छान असं कोथिंबीरला मस्त ही सगळी मसाले लावून घ्यायचे आणि एक थोड्या वेळासाठी आपल्याला पाणी सुटायला ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता कोथिंबीरला छान पाणी सुटलेलं आहे मिठामुळे आणि मसाल्यांमुळे. तर इथे बघू शकता आता बाजरीचं पीठ तुम्हाला मी डब्यामध्ये दाखवलं, तर इथे अर्धा डब्यामध्ये थोडंसं 3 ते 4 चमचे कमी मी इथे बाजरीचं पीठ घेतलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला 3-4 चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे. आणि बघू शकता इथे बाजरीचं आणि तांदळाचं पीठ वापरून आपण छान असं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे मी इथे कडकडीत गरम तेलाचं मोहन घातलेलं आहे, जेणेकरून आपली ही वडी जी आहे अगदी खमंग खुसखुशीत तयार होते. लागेल तसं पाणी घालून आपल्याला छान असा इथे गोळा मळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता आपल्याकडे केक टीन वगैरे असतात, तर केक टीनमध्ये सुद्धा तुम्ही अगदी हे मिश्रण थापून त्याच्यावरतून थोडेसे तीळ वगैरे भुरभुरून तुम्ही बनवू शकता, वाफवू शकता वड्या. पण इथे आता बघा या पद्धतीने मी रोल बनवून घेते. अगदी सहज हे रोल बनले जातात आणि इथे पीठ भिजत ठेवायची काहीच गरज नाही. या पद्धतीनं थोडंसं आपल्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये तीळ टाकून घ्यायचे आणि वडीवर आपल्या या रोलवरती सुद्धा छान रोल फिरवून घ्यायचे आणि मस्त असे तीळसुद्धा वरतून लागले जातात. या पद्धतीनंच इथे थोडेसे तीळ टाकून घेऊन दुसराही रोल आपण असा गोल फिरवून अगदी छान सगळ्या बाजूनी हे तीळ लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून वडीवरती तीळसुद्धा खूप छान उठून दिसतात. आणि रोलसुद्धा इथे बघू शकता खूप मस्त तीळ लावल्यामुळे अजूनही सुरेख दिसत आहेत. पीठ मळत होते तेव्हाच मी इथे पाणीसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. पाणीसुद्धा छान उकळलेलं आहे आणि चाळणीवरती तेल लावून घेतलं आहे, जेणेकरून आपले हे रोल चिकटणार नाहीत. तर आता इथे बघू शकता रोलसुद्धा आपण ठेवून घेतले. झाकण ठेवून एक 20 मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती छान असे हे रोल वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण पुढची चटणीची तयारी करूया. कोथिंबीर मूठभर घेतली आहे, त्याच्यामध्ये 2 लसूण पाकळ्या, 1 मिरची टाकली आहे. त्याच्यामध्येच आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि इथे मी 2 चमचे इथे दही घातलेलं आहे. जास्त आंबट नसावं दही आणि ही आंबट तिखट गोड अशी चटणीसुद्धा कोथिंबीरची खाण्यासाठी इथे तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता या वडीसोबत ही चटणी अप्रतिम लागते. नक्की ही चटणी बनवून बघा आणि या वडीसोबत खाऊन बघा, खूपच भारी लागते. आता इथे बघू शकता टूथपिक घेऊन चेक केलं एक 20 मिनिटानंतर टूथपिकसुद्धा क्लीन निघालेली आहे. तर इथे आपल्याला ते रोलसुद्धा काढून घेतलेले आहेत. गॅस बंद करून इथे रोलसुद्धा छान असे एक अर्धा तासासाठी थंड करून घेतले. त्याच्यानंतर इथे आपण वड्या पाडून घेतोय. इथे बघू शकता खूप छान इथे वड्या पडतायत. इथे आपण डाळ वापरलेली नाही किंवा बेसन पीठसुद्धा वापरलेलं नाही, तरीसुद्धा खूप छान बाजरीचं पीठ वापरून मस्त खमंग कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आपल्या जिभेची चव आणि जेवणाची लज्जत, ताटाची शोभा वाढवणारी अशी ही कुरकुरीत खमंग रेसिपी तयार करतोय. आणि आता इथे बघू शकता वड्या पूर्ण आपल्या कापून तयार आहेत. आता आपल्याला इथे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण कमीत कमी तेलामध्ये आपण ही रेसिपी बनवतोय. तर मीडियम गॅसवरती अगदी थोडंसं एक चमचा तेल टाकून आपल्याला अगदी खरपूस होईपर्यंत छान या वड्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी या पद्धतीनं कलर चेंज झाल्यानंतर या वड्या बघू शकता खूप छान कुरकुरीत तयार होतात. या पद्धतीने या वड्या सगळ्या काढून घेऊयात. अगदी जवळून सुद्धा दाखवते, खूप मस्त तयार झालेत. बघता क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटतं, कुरकुरीत तयार झालेले आहेत. या पद्धतीनंच आपण बाकीच्या सुद्धा सगळ्या वड्या तळून घेऊयात. इथे बघू शकता ही दुसरी बॅच सुद्धा या पद्धतीनं छान अगदी कलर चेंज होईपर्यंत आणि खरपूस भाजेपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत यासुद्धा शॅलो फ्राय करून घेतलेल्या आहेत. इथे फायनली आपल्या वड्यांची रेसिपी सगळ्यांना समजली असेल. इथे आपण पीठ न वापरता, बेसन न वापरता खूप मस्त वडी बनवली आहे. आवाजसुद्धा तुम्ही ऐकू शकता, अगदी छान कुरकुरीत वडी तयार झाली आहे. अगदी ही वडी तुम्ही 6 ते 7 दिवससुद्धा प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा 6 ते 7 दिवससुद्धा घरीसुद्धा अशी वरतीसुद्धा आरामात टिकते. त्याच्यासोबतच खमंग चटणीसुद्धा बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करून त्याच्या पुढील बेल घंटी वाजवायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून बेल घंटी वाजवल्यामुळे आपल्या रेसिपी जेव्हा पण मी अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि माझे कोणतेच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. जर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच शेअर करायलासुद्धा अजिबात विसरू नका. चला उद्या पुन्हा भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.